मुक आंदोलनातून महाविकास आघाडीकडून कोल्हापुरात महिला सुरक्षेची मागणी. कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौक परिसरात महाविकास आघाडीकडून महिलांवरील अत्याचारांच्या विरोधात मुक आंदोलन करण्यात आलं. भारतात कुठेही महिलांविरोधात अत्याचारांमध्ये वाढ झालेली पाहायला मिळते आहे. महाराष्ट्रातील सरकार हे महिलांना सुरक्षा पुरवण्यास असमर्थ ठरल्याची भावना या आंदोलनातून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी व्यक्त केली आहे. आणि यावेळी हातामध्ये महाराष्ट्रात छत्रपतींचाच कायदा हवा, भीक नको पैशांची, सुरक्षा हवी लेकींची, सत्ताधाऱ्यांचे लक्ष सत्तेवर, महिला सुरक्षा वाऱ्यावर असे बॅनर हातात धरण्यात आले होते. सदरच्या आंदोलनामध्ये खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार सतेज पाटील, जयश्री जाधव, ऋतुराज पाटील, जयंत आसगावकर, शिवसेना उपनेते संजय पवार, व्ही बी पाटील आदी महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.